जय संताजी महिला मंडळ कोंढि सावरी जवाहरनगरच्या वतीने प्रभू श्रीरामचंद्र जन्मोत्सवमध्ये धार्मिक संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रभू श्रीराम जन्मोत्सव शोभायात्राची सुरुवात सायंकाळी 7 वाजता सावरी स्थित राम मंदिर येथून सुरुवात होऊन जवाहरनगर परिसर होऊन जवाहरनगर मेन मार्केटच्या भव्य प्रांगणात शोभायात्रेची उपस्थिती झाली. शोभायात्रेच्या उपस्थितीत जय संताजी महिला मंडळ कोंढि सावरी जवाहरनगरच्या वतीने धार्मिक संगीतमय कार्यक्रम घेण्यात आले. धार्मिक संगीतमय कार्यक्रमात ताड आणि लेझिमच्या तालावर आणि गजरावर रामनवमीनिमित्त हिंदू संस्कृती जोपासून अतिशय सुंदर असे नृत्य सादर करण्यात आले. या नृत्यामध्ये जय संताजी महिला मंडळ ग्रुपचा समावेश होता. यामध्ये समावेश असलेल्या महिलांचे नावे निलिमा टिपले, वैशाली चकोले, मंजुषा चकोले, अश्विनी लांबट, पूजा गिरेपुंजे, निशा समरीत, माधुरी बावनकर, शिल्पा उमारे, दीपाली झिंगरे, रीता खोब्रागडे, शुभांगी बडवाईक, मेघा वंजारी, चारू निखाडे, सविता मदनकर, नंदा कावडे, सोनाली अगडे, शुभांगी साठवणे, उपमा बागडकर, कोमल साठवणे, रीता धर्मशहारे आणि सरयू समरीत या जय संताजी महिला मंडळ कोंढि सावरी जवाहरनगरचा समावेश होता.